त्यांचं देखील सहर्ष स्वागत आहे.
चला जमलेल्या गाड्या खाली जाऊ द्या. या ठिकाणी चाई पडलेले बघा आणि पंच कमिटीमध्ये जमा आहे, कोणाचे असेल तर घेऊन जा. TH ची चाई बघा. गाडी आली बा, बिंजोड शरद चालू आहे, बिंजोरची शरद चालू आहे मैदानामध्ये. आणि आता आलेला शर्यतीमध्ये उजवी साईड. धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिले बघा, चेरोबा प्रसन्न मास्टर ग्रुप karjat आणि टायगर ग्रुप कर्जतकरांचा जॉयनर पाहिला, जॉयनर सोबत पाहिला नारायण शेठ डामशेकरांचा नंद्या, बिंदोरचे गुलालचा मानकरी, त्यांचं अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली जॉयनर आणि नंद्याची गाडी. गाडीचा ड्रायव्हर बघा कुणाल ड्रायव्हर आंबेशुगर, पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन.
सहकार्य करा, वेळ निघून चाललेला, चला लवकरात लवकर तयारीला लागा.